सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. भाविकांनो, आज आपण बघणार आहोत श्री क्षेत्र खडकुली येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची नमस्कारी स्थाने व त्यांची लीला. सर्वज्ञांची ही स्थाने खडकुली येथे तालुका gangapur, जिल्हा sambhajinagar येथील जायकवाडी धरणातील गोदा पात्रात असल्यामुळे ही सर्व स्थाने नेहमीच पाण्यात असतात. त्यामुळे धरण क्षेत्रातील पाण्याची पातळी खूपच कमी झाल्यानंतर आणि ही स्थाने उघडी पडतील तेव्हाच आपल्याला या स्थानाचे दर्शन घडतील आणि त्यातही काही स्थानांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला नाव्याच्या सहाय्याने जावे लागते. चला तर मग बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या स्थानाचे दर्शन घडणार आहे. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. Skill master ह्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे स्वागत करीत आहे. धन्यवाद.
तुझ्या विना जगीना कुणी आसरा, तुझ्या विना जगीना कुणी आसरा, देवा चक्रधरा.
स्वामींच्या जीवोद्धार व्यसन कार्याचे एकूण 3 विभाग केलेले आहेत. त्यात प्रथम आहे एकांक, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध. एकांक म्हणजे जिथे स्वामी एकटे फिरलेले आहे तो काळ. पूर्वार्ध म्हणजे स्वामींच्या दुसऱ्या कार्याचा भाग, जो की बाईसाला पैठण येथे प्रेमदान दिल्यानंतर सुरू झाला. आणि उत्तरार्धामध्ये स्वामींनी जीवोद्धाराची सुरुवात केली ती खडकुलीपासून. यात स्वामींनी नागदेव आचार्यांना खडकुली येथे संन्यास दीक्षा विधी दिली तो काळ. समोरचे हे मंदिर जे स्थान दिसते आहे ते चिंचकपाट नावाने ओळखले जाते आणि चिंचकपाटच्या बाजूलाच संगमेश्वरचे स्थान आहे, जेथे स्वामींनी भट्टबासांना संन्यास दीक्षा विधी दिली.
किती जन्म झाले किती जन्म गेले, मी नाही तुम्हासी देवा ओळखिले. दोषी मी.
स्वामींची आणि आचार्यांची येथे ही सातवी भेट झाली. पूर्वी येथे संगमेश्वराचे मंदिर होते, परंतु आता ते काळाच्या ओघात नामशेष झालेले आहे. परंतु स्वामींची स्थाने अजूनही त्या ठिकाणी तशीच आहे.
खडकुलीच्या या परिसरामध्ये स्वामींनी जवळजवळ 60 ते 65 प्रकारच्या लीळा घडवल्या.
चक्रधरा तू माझा, मी तुझा देवा.
खडकुलीच्या परिसरातील या सर्व लीळा आपल्याला लीळाचरित्र या ग्रंथामध्ये सविस्तरपणे वाचायला मिळतात. सर्वज्ञ हेच परमेश्वर अवतार आहेत. त्यामुळे भट्टभासांना सर्वज्ञांविषयी खूप आवड निर्माण झाली. भट्टभास सर्वज्ञांच्या सानिध्यात राहू लागले, सर्वज्ञांची सेवादास्य करू लागले आणि सर्वज्ञांनी भट्टभासांना सुपारी देऊन संन्यासदीक्षा विधी दिली आणि सांगितले, आता सुपारी देताना जे बोलाल ते आयुष्यभर पाळले गेले पाहिजे. द्या प्रतीनं सुपारीची.
दोष घडला राहुनी ब्रह्मचारी.
समोर दिसणारे स्थान हे मंदिर चिंचकपाट ह्या नावाने ओळखले जाते. हे मंदिर प्रतिकात्मक असून स्वामींचे स्थान काळाच्या ओघात नदीच्या प्रवाहात नामशेष होऊ नये म्हणून बांधले गेलेले आहे. नदी पात्रातील ह्या संपूर्ण खडकावर स्वामींचे वास्तव्य राहिलेलं आहे.
तू माझा, मी तुझा देवा.
चिंच कपाटच्या समोर म्हणजे दक्षिणेला इंद्रभटाला फुटा प्रसाद, म्हणजे इंद्रभटाला स्वामींनी फुटा म्हणजे थोडक्यात एक प्रकारे शाल उपरणे हे भेट दिले होते, ते स्थान आहे. हे मंदिर, हे स्थान नेहमीच पाण्यामध्ये असतात. त्यामुळे इथे लोकांची इतर वेळेस वर्दळ येणे जाणे अशक्यच आहे. जेव्हा जेव्हा नदीचे पाणी कमी होते तेव्हाच आपल्याला दर्शन घडते. आपण बघू शकतात हे जे चिंचकपाटचे स्थान.
खरा कृपाळू कैवल्यदानी चिरंजीव.
जेव्हा जेव्हा स्थाने उघडी पडतात तेव्हा तेव्हा भाविकांना आतुरता असते स्वामींच्या दर्शनाची, म्हणून ते स्वतःबरोबर खाण्याचे सुद्धा सामान घेऊन येतात, स्वामींना उपरं दाखवतात आणि मोठ्या मोठ्या आनंदाने त्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करतात. एक वेगळाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ते आपल्याला दिसतो. ही जी वास्तू उभारली गेलेली आहे ती फार मोठ्या कष्टातून उभारली गेलेली आहे. इथे कोणतीही सुविधा नसताना, कोणतेही मनुष्यबळ नसताना बाबाजींनी खूप कष्टातून उभे केलेले आहे. पूर्वी ह्या ठिकाणचा संपूर्ण परिसर हा गोदा पात्रातला असल्यामुळे येथील खडकांना नदीच्या प्रवाहामुळे असे वेगवेगळे गुफांचे आकार तयार झालेले होते. याच गुफांमध्ये, याच खडकांमध्ये स्वामी आणि भक्तजन वास्तव्य करीत होते, म्हणून ह्या भागाला खडकुली असे म्हटले जाते. वास्तविक पूर्वी या गावचे नाव सावखेडा आहे पूर्वीचे. हे मंदिर, ही वास्तू 3 मजली बांधली गेलेली आहे. खडकुलीच्या या परिसरामध्ये स्वामींनी जवळ 60 ते 65 प्रकारच्या लीळा घडवल्या. त्यात प्रामुख्याने भट्टबासांना संन्यासदीक्षा विधी दिली, भट्टबासांना झोळी दिली, सर्प चावलेल्या माळ्याचे रक्षण करणे, इंद्रभटाला विधिपूर्वक वस्त्रप्रसाद दान करणे, सांडवा बांधणे म्हणजे पूल बांधणे, कोलाचा दृष्टांत सांगणे, सारंग पंडितांची भेट, होळीची धुलिवंदनची लीला, गौराईसावर म्हणजे गोविंदावर कपाट पडणे, कुत्र्याला मारल्याबद्दल औसाला शिकवण देणे, भविष्यनगरचे कथन करणे, नामाचे दाही निरूपणसुद्धा स्वामींनी याच ठिकाणी केले आणि शेवट भट्टबासांना रिद्धपूरला पाठवणे, अशा अनेक प्रकारच्या लीळा स्वामींनी येथे घडवून आणल्या. त्यामुळे हे स्थान, हा परिसर खडकुलीचा आपल्या मानवपंथाच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचा मानला जातो. तिसऱ्या मजल्यावरती आल्यानंतर श्री चक्रधर स्वामींची एक प्रतिकात्मक मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे.
देवा देवा चक्रधरा तू माझा, मी तुझा देवा.
चिंच कपाटचे हे स्थान आहे. त्याच्या समोरील दरवाजातून म्हणजे मंदिराच्या उत्तरेला भविष्यनगर कथन हे स्थान आहे. या ठिकाणच्या कोणत्याही स्थानावरती अशी कोणतीही माहिती लिहिलेली नाही किंवा कोणती लीळा, कोणत्या लीळेचे कोणते स्थान आहे हे लिहिले गेलेले नाही आहे. कारण या ठिकाणी पाण्याचा प्रवाह नेहमी असणारे पाणी, यामुळे ते अशक्य आहे टिकवून ठेवणे.
ही पण कधी या वर्षी नाही घेईन, पुढल्या वर्षी घेईन असा बोध करून करून मग त्याने तिच्या दोन बहिणी आई पंगत केली. तिथं स्वामीला उपकार दाखवला आणि पंगत झाल्यानंतर स्वामीला म्हणे दंडवत मी आता चालतो. उपकार झाला म्हणे. म्हणे बरं काय हरकत नाही, पण एक तुमचं अनुसरण घ्यायची हीच वेळ आहे म्हणे, आजचा योग आहे म्हणे, आता काही तवर तर तुम्ही घेऊ शकणार नाही. मग ते लगेच गेले, रस्त्याने गेले, रस्त्याने तसं तोच पाठ राहिला. मग त्या बहिणीला म्हणे बाबा हे होतो त्या मी वापस जातो म्हणे, नंतर पाठीमागून ये. मग आल्यावर स्वामीला दंडवत केला. स्वामी मी 6 महिने तुमच्या सन्निधानामध्ये इथं राहीन. म्हणे राहा, आम्ही राहा म्हणत नाही जा म्हणे. म्हणे बर. मग 6 महिने तिकडे राहिले, त्याला बोध झाला का आपण अनुसरण घेऊ. मग चिंच कपाट पाण्यामध्ये ये, तिथं त्याने अनुसरण घेतलं, कपडे घातले, भिक्षा तिथं झाली. मग स्वामी उत्तरपंथी निघाल्यानंतर ते म्हणे स्वामी तुम्ही चालले, पण आम्हाला आमची काय ओळख राहील, आम्हाला कोण ओळखणार आहे? म्हणे तुम्हाला ओळखणार आहे, तुम्हाला मंगळसूत्र देईल म्हणे, कृष्णाच्या नावाचं मंगळसूत्र देईल, हे याच्यावरून तुम्हाला ओळखतील. तेव्हापासून हे कपडे अंगावर झाले, वस्त्र परिधान केले लोकांनी. ज्यावेळेस मी माझा जन्म
चिंच कपाटच्या पश्चिमेला गोविंदावर कपाट पडणे हे स्थान आहे. म्हणजे गोविंद नावाची स्वामीची जी शिष्या होती ती ज्या गुहेत राहत होती तीच गुहा तिच्या अंगावर पडून तिचे देहावसान झाले होते. म्हणून या स्थानाला गोविंदावर कपाट पडणे असेच संबोधले जाते. आणि स्वामींची लीळा तर बघा, आजही ते मंदिर स्लॅबचे बांधलेले ते एक साईडला कोलमडून गेलेले आहे. मंडळी, खडकुली या स्थानाचे महत्त्व मानव पंथांमध्ये खूपच महत्त्वाचे आहे. येथे येणारा प्रत्येक भाविक हा खूप आत्मीयतेने, श्रद्धेने स्वामींचे दर्शन करण्यासाठी येतो.
येथील दर्शनाची ओढ प्रत्येकालाच लागलेली असते, त्यामुळे दर्शन जेव्हा जेव्हा मिळेल, स्थान जेव्हा जेव्हा उघडे मिळेल तेव्हा तेव्हा त्याचा आपण लाभ घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. काही चुका असल्यास कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला Skill master Rameshwar या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.